आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अपघातग्रस्त रुग्णांना एक लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार मिळणार. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाद्वारे आजपासून ते चोवीस एप्रिलपर्यंत ऑपरेशन महिला सुरक्षा आणि चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअससह अकोला जिल्हा विदर्भात सर्वात उष्ण. आता सविस्तर बातम्या. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागानं कार्यवाही करावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या वरळी इथल्या मुख्यालयात आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनांच्या कामकाजाचा आढावा त्यांनी आज घेतला. यावेळी योजनेतील अंगीकृत रुग्णालयांची संख्या एक हजार सातशे ब्याण्णव वरून चार हजार एकशे ऐंशी पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच या योजनेतील उपचार संख्येत वाढ, दरामध्ये सुधारणा, अवयव प्रत्यारोपणासारखे उपचार समाविष्ट करणं तसंच प्राथमिक आरोग्य सेवा योजनेत समाविष्ट करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली असून एका महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. या योजनेतील रुग्णालयांची माहिती, बेडची उपलब्धता आणि तक्रारी नोंदवण्यासाठी स्वतंत्र मोबाईल ॲप विकसित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. राज्य सरकारच्या सहकार्यानं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि क्रांतीवीर चापेकर बंधू स्मारक समितीच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात आलेल्या क्रांतीवीर चापेकर बंधू स्मारकाचं लोकार्पण आणि राष्ट्रीय संग्रहालयाच्या कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित केलं. चापेकर बंधू हे छत्रपती शिवरायांच्या कार्यकर्तृत्वानं प्रेरित असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
खरं म्हणजे चापेकर बंधू जे आहेत हे छत्रपती शिवरायांच्या एकूण चरित्रामुळे भारावलेले होते. छत्रपती शिवरायांवर त्यांनी पोवाडे रचले आणि छत्रपती शिवरायांचीच प्रेरणा ही चापेकर बंधूंना त्या ठिकाणी सातत्याने मिळत होती. आणि म्हणून हा जो आपला अतिशय जाज्वल्य अशा प्रकारचा इतिहास आहे की ज्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं ज्याला आपण इंग्रजीत वॉटरशेड मुवमेंट म्हणतो तशा प्रकारचा भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात चापेकर बंधूंनी केलेला रँडचा वध हा क्रांतिकारकांच्या इतिहासामध्ये वॉटरशेड मुवमेंट आहे की ज्यातला इतिहास पूर्णपणे बदलला.
हे स्मारक चापेकर बंधूंच्या अतुलनीय शौर्याचं साक्षीदार असून प्रत्येक शालेय विद्यार्थ्यानं हे स्मारक पाहिलं पाहिजे, यातून प्रेरणा मिळेल असं मुख्यमंत्री म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी संग्रहालयाच्या कामासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असं आश्वासन दिलं. जगभरातील ख्रिश्चन धर्मीय आज गुड फ्रायडे निमित्त श्रद्धेनं आणि बंधुत्वाच्या भावनेनं प्रभू येशूचं स्मरण करतायत. प्रभू येशूला आजच्या दिवशी सुळावर चढवल्याचं मानलं जातं. या निमित्तानं विविध ठिकाणच्या चर्चेसमधून विशेष प्रार्थनांसह अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशूच्या बलिदानाचं स्मरण केलं. हा दिवस आपल्याला प्रेम, सहानुभूती, दयाळूपणा आणि करुणेची प्रेरणा देत असल्याचं त्यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलंय.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
J E E मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. जेईई मेन दोन हजार पंचवीस सत्र दोनच्या अंतिम उत्तरपत्रिका आज दुपारी दोन वाजेपर्यंत जेईई मेन वेबसाईटवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत, असं राष्ट्रीय चाचणी संस्थेनं एका निवेदनात म्हटलंय.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. ऑपरेशन महिला सुरक्षा अंतर्गत महिला प्रवाशांना सुरक्षिततेबद्दल जागरूक करण्यासाठी रेल्वे बोर्डाच्या सूचनेनुसार रेल्वे सुरक्षा दल दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाकडून जागरूकता मोहीम राबवण्यात येते. ऑपरेशन महिला सुरक्षा अंतर्गत महिला प्रवाशांना महिला डब्यात एकट्याने प्रवास करताना सुरक्षा प्रदान करून त्यांचा प्रवास यशस्वी आणि सुरक्षित करण्यात आलाय. ऑपरेशन महिला सुरक्षा ही मोहीम भारतीय रेल्वेनं महिला प्रवाशांमध्ये त्यांच्या सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी चालवलेली एक विशेष मोहीम आहे. रेल्वे संरक्षण दल दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाद्वारे अठरा एप्रिल ते चोवीस एप्रिल या कालावधीत ऑपरेशन महिला सुरक्षा अंतर्गत महिलांच्या सुरक्षेसाठी ही विशेष मोहीम राबवण्यात येते. येत्या एक मे पासून उपग्रहावर आधारित टोल संकलन प्रणाली सुरू करण्यासंबंधीच्या माध्यमांवरील वृत्तांचं सरकारनं खंडन केलंय. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं सांगितलं की मंत्रालय किंवा भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं यासंदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही. टोल प्लाझांमधून वाहनांच्या सुरळीत अडथळामुक्त वाहतुकीसाठी आणि प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी निवडक टोल प्लाझांवर फास्टॅग आधारित स्वयंचलित नंबर प्लेट ओळख टोल प्रणाली लागू केली जाईल, असं मंत्रालयानं म्हटलं. मराठी भाषा ही महाराष्ट्राची अस्मिता आणि संस्कृती असून आपल्या संस्कृतीवरच घाला घालण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय. विविधतेत एकता ही आपली ओळख असून ती ओळख पुसण्याचा भाजपाचा डाव आहे. पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्याचा निर्णय अत्यंत चुकीचा असून सरकारने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा, अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात लढत होणार आहे. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता सामना होईल. काल झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं सनरायझर्स हैदराबादवर चार गडी राखून विजय मिळवला. मुंबई इंडियन्सचा संघ सध्या गुणतालिकेत सातव्या स्थानावर आहे.
लोकांना सामाजिक विषमतेतून बाहेर काढलं पाहिजे, तेव्हाच खरं राष्ट्र निर्माण होईल. बाबासाहेब यांचं निम्मं आंदोलन हे सामाजिक जागृती करण्याकरता होतं, अशी माहिती सुप्रसिद्ध साहित्यिक आणि वक्ते उत्तम कांबळे यांनी दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महावितरण नागपूर परिमंडळातर्फे आयोजित विशेष व्याख्यानात ते बोलत होते. आजही नव्वद टक्के लोक ज्ञानापासून दूर आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमी भांडवलशाही आणि खासगीकरणाला विरोध केला. प्रत्येक नागरिकाची काळजी घेणं सरकारचं कर्तव्य आहे आणि सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे, असं बाबासाहेबांनी आपणास संविधानाच्या माध्यमातून सांगितलं असल्याचंही कांबळे म्हणाले. नागपूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांनी महापालिकेच्या समाज विकास विभागांतर्गत सुरू असलेल्या आस्था भिक्षेकरी निवारागृहाला भेट दिली आणि तिथल्या सोयीसुविधांची पाहणी केली. भिक्षेकरी निवारागृहातील लाभार्थ्यांना विविध कौशल्य विकास प्रशिक्षण देण्याची सूचना त्यांनी यावेळी केली. निवारागृहातील लाभार्थ्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात वैष्णवी बी यांनी निर्देश दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणांवर आधारित संस्कृती का पाचवा अध्याय या पुस्तकाचं प्रकाशन आज नवी दिल्लीत होत आहे. या पुस्तकाचं प्रकाशन जुन्या आखाड्याचे प्रमुख आचार्य महामंडलेश्वर पूज्य स्वामी अवधेशानंद गिरी महाराज यांच्या हस्ते केलं जाईल. राम बहादूर यांनी पुस्तकाची प्रस्तावना लिहिली असून भाषणांचं संकलन डॉक्टर प्रभात ओझा यांनी केलंय. जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी कारवायांना तोंड देण्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस दलानं विशेष कोब्रा बटालियनची स्थापना करण्याची घोषणा केली आहे. नक्षलग्रस्त राज्यांमध्ये घनदाट जंगलात लढण्यासाठी सतरा वर्षांपूर्वी निमलष्करी दल म्हणून कोब्रा बटालियनची स्थापना करण्यात आली होती. मध्य प्रदेशात नीमच जिल्ह्यात काल दलाच्या शहाऐंशीव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सीआरपीएफचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांनी ही घोषणा केली. आज जागतिक वारसा दिन आहे. दरवर्षी अठरा एप्रिल रोजी हा दिवस सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचा सन्मान आणि संरक्षण करण्यासाठी साजरा केला जातो. आपत्ती आणि संघर्षांमुळे धोक्यात आलेला वारसा ही या वर्षीच्या वारसा दिनाची संकल्पना आहे. गेल्या काही वर्षात जागतिक वारसा स्थळांच्या यादीत भारतातील स्थळांनी स्थान पटकावलंय. जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील त्रेचाळीस स्थळं आहेत. चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअससह अकोला जिल्हा विदर्भात सर्वात उष्ण ठरला असून सातत्यानं अकोल्यात तापमान त्रेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. या ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला असून स्थानिकांना सतर्क राहण्यास आणि उन्हापासून बचाव करण्यास सांगण्यात येत आहे. अकोला पाठोपाठ यवतमाळ इथे त्रेचाळीस पूर्णांक चार तर चंद्रपूर इथे त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. वर्धा, नागपूर, अमरावती आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहिलं. आगामी काही तासात विदर्भातील नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यांसह अत्यंत हलक्या स्वरूपाच्या पर्जन्यवृष्टीची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याशिवाय वर्धा, अमरावती, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये देखील विरळ ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. अपघातग्रस्त रुग्णांना एक लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार मिळणार. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आणि चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअससह अकोला जिल्हा विदर्भात सर्वात उष्ण. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.